नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
राज्यातील विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये अनेक सण आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शाळांना सुट्टी होती. परंतु आता राज्यातील सर्व शाळा 25 सप्टेंबर रोजी बंद होणार आहे, कारण या दिवशी राज्यभरातील प्राथमिक शाळा शिक्षक आंदोलन करणार आहेत आणि शिक्षकांच्या याच आंदोलनामुळे 25 सप्टेंबर रोजी शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शिक्षक संच मान्यतेचा 15 मार्च 2024मध्ये आणि कंत्राटी शिक्षण भरती तसेच निर्णय हा 5 सप्टेंबर 2024 रोजी तसा काढण्यात आला. सरकारने हे दोन्ही निर्णय वाडी वस्तीवर राहणाऱ्या विद्यार्थ्यांवर अन्यायकारक आहेत, त्यामुळे हे निर्णय रद्द करण्यात यावेत अशी मागणी प्राथमिक शाळेतील शिक्षकांनी सरकारकडे केली होती. हे नियम रद्द व्हावे यासाठी शिक्षकांकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा देखील काढण्यात आला होता. आंदोलने सुद्धा केली होती, परंतु त्याचा काहीही फायदा झाला नाही. त्यामुळे येथे 25 सप्टेंबर रोजी सर्व राज्यातील शाळा बंद ठेवणार आहेत आणि शिक्षक पुन्हा एकदा सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहेत. यावेळी अनेक ठिकाणी आंदोलन होण्याची देखील शक्यता आहे. पुणे येथे झालेल्या शिक्षण संघटनेच्या बैठकांमध्ये हा निर्णय घेण्यात आला. सरकारने काढलेल्या नवीन धोरणानुसार ज्या शाळेची पटसंख्या 20 किंवा त्यापेक्षा कमी आहे त्या शाळांमध्ये एकच शिक्षक दिला जाणार आहे. त्यासोबत सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने नेमणूक केली जाणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे आता शाळांचा दर्जा घसरून बंद पडण्याची भीती शिक्षक संघटनेने व्यक्त केलेली आहे. त्यामुळे सरकारचा हा नवीन नियम रद्द व्हावा यासाठी राज्यातील शिक्षक हे आंदोलन करणार आहेत. सरकारने जर त्यांचा हा निर्णय रद्द केला नाही तर ग्रामीण भागातील जवळपास 1,85,000 विद्यार्थी आणि 29,000पेक्षा जास्त शिक्षकांची भवितव्य ही अंधारात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे नियम रद्द करावे अशी मागणी राज्यातील सर्व शिक्षक संघटनांनी केलेली आहे. त्यामुळे 25 सप्टेंबर रोजी एक मोठे आंदोलन होणार आहे आणि याकरिता सगळ्यांनी सामूहिक रजा आंदोलन हे जाहीर केलेले आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.